नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या tikkar मराठीच्या चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण आज घेणार आहोत पेपर विश्लेषण, तर कोणतं, तर जिल्हा न्यायालय भरती. तर आज पाच फेब्रुवारी रोजी पेपर सुरू झालेले आहे. जिल्हा न्यायालय भरती तीन शिफ्ट झालेले आहे. तर सामान्य विज्ञानाचे तीन शिफ्ट मध्ये विचारलेले प्रश्न, विचारलेले टॉपिक आपण आज काय करणार आहोत, त्याचं प्रश्नांचं विश्लेषण करणार आहोत. आधी आपण पेपर होऊ दिलेले आहे. जसे जसे तुमची पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट, तिसरी शिफ्ट झाली तसं तसं आपण टॉपिक बघत गेलो, ठीक आहे ना. तर आता तुमचे तिघही शिफ्ट झालेले आजचे, कोणाचे, तर जिल्हा न्यायालय भरतीचे. म्हणून सामान्य विज्ञानामध्ये, ठीक आहे, तुम्हाला काय काय प्रश्न विचारले गेले, कोणत्या टॉपिकवरचे प्रश्न विचारले गेले हे आता आपण बघणार आहोत. तर ठीक आहे, चला बघूया आपण पहिल्या शिफ्टचे क्वेश्चन. पहिल्या शिफ्ट मध्ये सामान्य विज्ञानाला काय विचारलं गेलं तुम्हाला, ठीक आहे, कार्बोदके. काय आहे रे कार्बोदके, काय म्हणतो आपण त्याला, कार्बोहायड्रेट्स. ठीक आहे, कार्बोहायड्रेट काय आहे, कार्बोहायड्रेट, कार्बोहायड्रेट काय आहे सांगा. कार्बोदके कशाने बनलेले असतात, तर ते बनतात कार्बन. चला इथे खाली लिहूया आपण. ओके, कशाने बनतात, कार्बन, ऑक्सिजन आणि हायड्रोजनने बनलेले असतात. ठीक आहे, कार्बोदके कशाने बनलेले आहेत, कार्बन, ऑक्सिजन आणि हायड्रोजन. समजत आहे. तर आता आपल्याला विचारला गेलेले प्रश्न होते की कार्बोदकांवर ज्यांनी सांगितलेलं आहे त्यांना एवढंच आठवत होतं की कार्बोदकांवर प्रश्न विचारला गेला, पण मग कार्बोदकांबद्दल आपण अधिक माहिती घेऊन घेऊ. कार्बोदके कशाने बनलेले असतात, कार्बन, ऑक्सिजन ऑक्सिजन आणि हायड्रोजनने. तर कार्बोदकेचे प्रकार पडतात, कार्बोदकांचे तीन प्रकार पडतात. ठीक आहे, कार्बोदकांचे काय पडतात प्रकार, ठीक आहे, तीन प्रकार पडतात. कोणते प्रकार पडतात बघा, एक शर्करेय, एक शर्करेय. आता एक शर्करेय म्हणजे शर्करेचा एक अणू, ठीक आहे, शर्करेचा एक अणू असतील त्याला आपण एक शर्करेय म्हणू. ठीक आहे, हा पहिला. दुसरा आहे द्विशर्करेय, ठीक आहे, द्विशर्करेय म्हणजेच कार्बोहायड्रेटचे किती अणू, दोन अणू असलेले द्विशर्करेय. याचे एक्झाम्पल बघणार आहोत आपण. आणि तिसरा आहे बहुशर्करेय, दिसत आहे तुम्हाला बहुशर्करेय. आता बघा आजच्या पेपरमध्ये म्हणजे काय सांगितलं, बहुशर्करेय म्हणजे काय, दोनापेक्षा किती जास्त, दोनापेक्षा, अरे दोन अणू बघून घ्या, सर्व पुसत चालली मी. आणि इथे काय सांगितलं, बहुशर्करेय म्हणजे काय, दोनापेक्षा जास्त अणू, दोनापेक्षा काय जास्त अणू.
समजून चला की काय सांगितलेलं आहे. तर एक शर्करेय, द्विशर्करेय आणि बहुशर्करेय, ज्याला आपण काय म्हणतो रे, बघा ज्याला आपण काय म्हणतो मोनोसॅकेराइड, काय म्हणणार आहोत मोनोसॅकेराइड, ठीक आहे. त्याला दुसऱ्याला म्हणणार आहोत डायसॅकेराइड आणि हे काय आहे पॉलिसॅकेराइड. ओके, तर बघा आता याचे उदाहरण जर आपल्याला बघायचं झालं तर आपण उदाहरण काय बघणार आहोत याचं, हम्म इथे बघूया उदाहरण, कशाचं उदाहरण बघणार आहोत, कार्बोदकांचं उदाहरण बघणार आहोत. आणि कार्बोदके हे शर्करा आहेत. प्रश्न असा पण विचारला जाईल, असं स्वरूप बदलून प्रश्न विचारले जातात. सगळे कार्बोदके शर्करा आहेत आणि सगळे शर्करा कार्बोदके आहेत. प्रश्न कळला का मी काय विचारलं तुम्हाला? सगळे जे कार्बोदके आहेत ते शर्करा आहेत का, किंवा सगळ्या शर्करा कार्बोदके आहेत का? तर याच्यापैकी सगळ्या शर्करा कार्बोदके आहेत पण सगळे कार्बोदके शर्करा नाही, कारण जे कार्बोहायड्रेट पाण्यात विरघळतात म्हणजेच काय, जे कार्बोदके जे कार्बोहायड्रेट्स हे वॉटर सोल्युबल असतात तेच शर्करा असतात, पण सगळेच कार्बोहायड्रेट वॉटर सोल्युबल नाहीये म्हणून ते शर्करेचं रूप नाही. प्रश्न तुम्हाला कसाही विचारला जाईल. तर आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये कार्बोदकांवरती प्रश्न विचारला गेला होता. तर कार्बोदके कशाने बनलेले असतात, तर कार्बन, ऑक्सिजन, हायड्रोजनने बनलेले असतात. कार्बोदकांचे प्रकार पडतात एक शर्करेय, ठीक आहे, शर्करेय, त्याच्यानंतर द्विशर्करेय, बहुशर्करेय, ठीक आहे, समजत आहे. त्याच्यानंतर एक शर्करेयच्या उदाहरणामध्ये आपण काय घेणार आहोत रे, ग्लुकोज, ठीक आहे. ग्लुकोज कशातून मिळते, C six H twelve O six formula आहे याचा, हा लक्षात ठेवा, फॉर्म्युले विचारले जातील. ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि गॅलेक्टोज हे काय आहे, एक शर्करेचे उदाहरण आहे. त्याच्यानंतर द्विशर्करेचं उदाहरण जर तुम्ही बघितलं तर काय येणार आहे रे, लॅक्टोज, बघा विचारलं जाईल. त्यानंतर येणार आहे माल्टोज आणि येणार सुक्रोज, ठीक आहे, समजत आहे. आणि जर पॉलिसॅकेराइड म्हणजे बहुशर्करेचं उदाहरण तुम्हाला विचारलं तर काय लिहिणार तुम्ही, स्टार्च. स्टार्च आपल्यात असतं का, नाही. स्टार्च कोणात असतं रे, वनस्पती पेशींमध्ये असतं. कोणात असतं, वनस्पती पेशींमध्ये स्टार्च असतं. आपल्यात आहे का? हम्म त्याच्यात त्यांच्यात सेल्युलोज पण असतं. बघा स्टार्च जरी आपण खाल्लं तरी सुद्धा त्याला काय केलं जातं, कन्वर्ट केलं जातं. आपल्या पोटामध्ये ते पचत नाही, त्याच्यामुळे त्याला काय केलं जातं, कन्वर्ट केलं जातं, त्याचं साध्या रूपात रूपांतर केलं जातं, मग ते आपल्या शरीरात पचतं. तर हे होतं कार्बोदकांचं, ठीक आहे. मग दुसरा टॉपिक म्हणजे कशावर विचारलं गेलं, कार्बोहायड्रेट समजलंच असेल तर दुसरं होतं आवृत्त बीजी वनस्पती. हा सुद्धा पहिल्या शिफ्ट मध्ये असलेला दुसरा चॅप्टर समजा, दुसरा टॉपिक समजा, ठीक आहे. तर दुसरा टॉपिक आहे, दुसरा चॅप्टर आहे तो कार्बोदकांचा चॅप्टर जे आहे ते पोषण आहे. आणि आवृत्तबीजी वनस्पती हे तुम्हाला कशातून आले, वनस्पतींच्या वर्गीकरणात तर हे आलेलं आहे. दोघं पण प्रश्न बघा कशातून आलेले तुम्हाला, झूलॉजी म्हणजे काय, बायोलॉजी म्हणा, झूलॉजी म्हणा, तुम्हाला कशातून प्रश्न आलेला आहे, जीवशास्त्रातून प्रश्न आलेला आहे. जीवशास्त्र, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्रावर प्रश्न विचारले गेलेले असतात. तर सगळ्यात जास्त वेटेज मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगितले, जीवशास्त्राचा अभ्यास करा, तुम्हाला जीवशास्त्रातूनच प्रश्न आलाय, कारण जीवशास्त्रामध्येच आवृत्तबीजी वनस्पती सुद्धा आहे, जीवशास्त्रामध्येच वनस्पतींचे वर्गीकरण दिलेलं आहे त्यांनी, वेगळं तुम्ही बॉटनी याला म्हणायचं नाही, जीवशास्त्रामध्येच हे दिलेले आहे. तर आवृत्तबीजी वनस्पती म्हणजे बीजपत्रीचं उदाहरण होय. बीजपत्री, बीजपत्री म्हणजे काय रे, ज्यांना बिया येतात, बिया येतात, ठीक आहे, बिया येतात काय, बिया असतात म्हणा, ठीक आहे. मग बीजपत्रींचे उदाहरणामध्ये काय आहे, दोन उदाहरणं पडतात त्यांचे, ठीक आहे. दोन कोणते कोणते, एक आहे आवृत्त बीजी, आवृत्त बीजीला काय म्हटलं जातं, आवृत्त बीज वनस्पती, आणि दुसरं काय आहे, अनावृत्त बीजी, ठीक आहे, अनावृत्त बीजी वनस्पती. मग मला सांगा या दोघांमध्ये काय फरक आहे. आवृत्त बीजीला आपण काय म्हणतो, अँजिओस्पर्म म्हणतो. काय म्हणतो, अँजिओस्पर्म. म्हणजे काय, यांच्या ज्या बिया आहेत त्या कुठे असतात, फळांमध्ये असतात. आणि अनावृत्त बीजी वनस्पतींना आपण काय म्हणतो रे, जिम्नोस्पर्म म्हणतो. जिम्नोस्पर्म म्हणजे काय, की ज्यांना बिया असतात, ठीक आहे, पण त्या कशानेच झाकलेल्या नसतात, ठीक आहे, कशा असतात त्या, कशानेच झाकलेल्या नसतात, त्यांना फळं नाही येत. पण हे जे आहे आवृत्तबीजी वनस्पतींवर प्रश्न विचारला गेला होता फर्स्ट शिफ्टला, तर आवृत्तबीजी जी वनस्पती आहे यांना काय असतं, यांना येतात फुलं, ठीक आहे, फुले येतात, त्याच्यानंतर त्यांचं फळांमध्ये रूपांतर होतं, फळे येतात, आणि नंतर त्यांच्या ज्या बिया असतात त्या कुठे असतात, फळांच्या आतमध्ये असतात. उदाहरण जर घेतलं आपण तर उदाहरण येतं आंबा. मग प्रश्न असा पण विचारला जाईल तुम्हाला की आवृत्त बीजी, ठीक आहे, आवृत्त बीजीवरच प्रश्न विचारला गेला होता. आवृत्त बीजी वनस्पतींमध्ये सर्वात लहान आवृत्त बीजी कोण, तर सर्वात लहान आहे, सर्वात लहान असा प्रश्न विचारला गेलेला आहे पहिले. पण सर्वात लहान कोण आहे, वॉल्फिया. नाव ऐकलंय तुम्ही, वॉल्फियाचं नाव ऐकलंय का? सर्वात लहान असतं वॉल्फिया. ओके, साईज विचारली तर काय लिहिणार, वन मायक्रोमीटर. आणि सर्वात मोठे आवृत्त बीजी सांगते आहे मी, सर्वात मोठे काय येणार आहे, निलगिरी. निलगिरीचं झाड माहितीये, कशामध्ये येतं? आवृत्तीबीजी वनस्पतींमध्ये येतं. समजलं? आज शिफ्ट फर्स्ट मध्ये दोन प्रश्न विचारले गेले, दोन टॉपिक विचारले गेले, एक आवृत्ती बीजीवर होतं, एक कार्बोहायड्रेटवर होतं. जसं की कार्बोहायड्रेटचा आपण पहिलेच बघितलेला आहे. काय बघितलं की कार्बोदके कार्बन, ऑक्सिजन, हायड्रोजननी बनतात, त्यांचे तीन टाईप येतात. ते तिघ टाईप मध्ये एक शर्करीय, द्विशर्करीय आणि बहुशर्करीय आहे. प्रत्येक कार्बोहायड्रेट जो आहे तो शर्करा नसतो, पण प्रत्येक शर्करा कार्बोहायड्रेट असते का? तर जे कार्बोदके पाण्यात विरघळतात, जे वॉटर सोल्युबल असतात ते शर्करा असतात. जसं की ग्लुकोज, ग्लुकोज आपल्यामधली शर्करा आहे, ठीक आहे. फ्रुक्टोज ही फळांमधली शर्करा आहे, इथे एक्झाम्पल घेतलंच आहे आपण. आणि गॅलेक्टोज जे आहे ते मुक्त प्रमाणात निसर्गात सापडत नाही, पण ते लॅक्टोजच्या स्वरूपात दुधात सापडतं. पण लॅक्टोज काय झाली? द्विशर्करा झाली. म्हणजे काय? लॅक्टोज द्विशर्करा आहे म्हणजे डायसॅकेराइड, म्हणजे शर्करेचे दोन अणू त्याच्यामध्ये असतात, ठीक आहे. नंतर आवृत्त बीजीचं पण आपण बघितलेलंच आहे. तर आता आपण बघूया शिफ्ट सेकंड, ठीक आहे. शिफ्ट सेकंड मध्ये विचारला गेला प्रश्न अंतरशिरा, ठीक आहे. शिरा म्हणजे काय? वेन्स. मग तुम्हाला प्रश्न काय आला होता? डीप वेन्स, म्हणजे ज्या शरीराच्या खूप आतमध्ये असतात, ठीक आहे, अशा शिरांवर तू प्रश्न विचारला गेला तर याच्यामध्ये आपण असं लिहू शकतो की ज्या आंतरशिरा असतात त्यांचं पण काम काय असतं? त्या पण काय करतात? अशुद्ध रक्ताचं वहन कुठे करतात? अशुद्ध रक्ताचे वहन, अशुद्ध रक्ताचे वहन कुठे करताय? हृदयाकडे करतात, ठीक आहे. पण तुम्ही जर असं बघितलं तर शिरा ज्या आहेत त्या त्वचेलगत असतात. कशा असतात त्या? सुपरफिशियली असतात, म्हणजे काय? त्वचेलगत असतात त्या, आपल्यालाही दिसतात त्या. आपल्या हातात जर तुम्हाला दिसत असेल हिरवा हिरवा कलर दिसतो ना, नसा दिसतात ना, मग त्या शिरा असतात. आणि धमन्या काय असतात? त्या शुद्ध रक्ताचे वहन करतात, पण त्या कशा असतात? डीपली सिच्युएटेड असतात, म्हणजे त्या अंतर्भागामध्ये असतात. पण अंतरशिरा म्हटलं गेलेलं आहे तर अंतरशिरा सुद्धा काय आहे? ते अशुद्ध रक्ताचेच वहन करतात, पण कुठे करतात? हृदयाकडे करतात. तुम्हाला व्हेन्सवर प्रश्न विचारला गेला होता, ठीक आहे. तुम्हाला आता पुढच्या ह्याच्यामध्ये प्रश्न कशावर विचारला जाऊ शकतो? धमनीवर विचारला जाऊ शकतो, ठीक आहे, किंवा कुठल्याही रक्तपेशीवर विचारला जाऊ शकतो. रक्तपेशी किती प्रकारच्या आहेत? तीन प्रकारच्या रक्तपेशी आहेत. कोणत्या कोणत्या आहेत? आरबीसीज, ठीक आहे, त्याच्यानंतर आहे डब्ल्यू बीसीज आणि तिसरा आहे प्लेटलेट्स, ठीक आहे. तुम्हाला ह्याच्यावर प्रश्न विचारला जाईल. अंतरशिरा समजला आहे, अशुद्ध रक्ताचेच वहन करतात. कुठून कुठे करतात त्या? अंतरशिरा कशात वहन करता आहे? तर त्या पण काय करतात? शरीरामध्ये जे रक्त आहे, जे पेशींनी वापरलेलं आहे ते पेशींकडून घेऊन करतात. तर शिरांचे टाईप पडतात, जसं महाशीर आहे, महाशिरेचे ब्रांचेस पडतात, त्याच्यानंतर त्याचे ब्रांचेस पडल्यानंतर काय बनतं? ती रक्त त्याची ब्रांचेस पडल्यानंतर नाही, ती डायरेक्ट कुठे जाते? हृदयात जाते. बघा, महाशिराद्वारे महाशीर कुठे जाते? डायरेक्ट हृदयात जाते. ठीक आहे, हृदयात जाते. मग हृदयाकडनं कोण येते? धमनी येते. ठीक आहे, महाधमनी येते. कोणाला घेऊन येते ती? शुद्ध रक्ताला घेऊन येते. मग ते रक्त असं धमनी, ठीक आहे, ते धमनी नंतर केशवाहिनी, मग केशवाहिन्या परत पेशींकडे जातात, ऑर्गन्स कडे जातात, तिथे रक्त देतात. मग तिथे रक्त दिल्यानंतर ह्या समजा आपल्या पेशी असल्या, पेशींना रक्त दिलं केशवाहिन्यांनी, मग नंतर त्या केशवाहिन्या एकमेकांमध्ये मिक्स होतात आणि त्या बनतात शिरिका. ठीक आहे, काय बनतात त्या? शिरिका. शिरिकांनंतर काय बनतात? शिरा. आणि शिरांनंतर बनतात महाशीर आणि महाशीर परत जाते हृदयात. अशा प्रकारे काय होत आहे? ब्लड सर्क्युलेशन, रक्तभिसरण संस्था चालूच असते शरीरामध्ये. ठीक आहे, तर बघा तुम्ही पुढे धमनी, रक्तपेशी याच्यावर अभ्यास करून ठेवा. आजच्या पेपरमध्ये जर अंतरशिरीवर प्रश्न आलेला आहे तर उद्याच्या तुम्हाला पेपरमध्ये धमनीवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, याचा व्यवस्थित अभ्यास करा. त्याच्यानंतर शिफ्ट थर्ड, तिसऱ्या शिफ्टमध्ये काय विचारलं गेलं बरं? मूलद्रव्ये. शिफ्ट थर्ड मॅग्नेशियम वरती प्रश्न आला होता. मॅग्नेशियम सांगितलेलं आहे की मॅग्नेशियम वर प्रश्न विचारला गेला, बट आपल्याला माहिती आहे मॅग्नेशियम धातू आहे. ठीक आहे, आता तो एक मूलद्रव्य आहे, धातू आहे, रासायनिक चिन्ह त्याचा एम जी आहे. ठीक आहे, रासायनिक चिन्ह, अनुक्रमांक त्याचा बारा आहे. त्याच्यानंतर अणुभार किती आहे? चोवीस पॉईंट तीनशे बारा आहे. आता त्याचा उपयोग, मॅग्नेशियमचा उपयोग कशामध्ये केला जातो बघा, कार सीटमध्ये, लॅपटॉपमध्ये, कॅमेऱ्यामध्ये, पॉवर स्टूलमध्ये आणि काय फटाक्यांमध्ये सुद्धा त्याचा काय केला जातो? उपयोग केला जातो. हम्म, लक्षात राहील ना? आणि आहारातील फायबर असलेले पदार्थ मॅग्नेशियम आपल्याला देतात. ठीक आहे, आहारामध्ये फायबर ज्यांच्यामध्ये असतं, फायबर युक्त पदार्थ आपल्याला मॅग्नेशियम प्रोव्हाइड करत असतात, हे पण लक्षात ठेवायचं आहे. चला आता मूलद्रव्य मॅग्नेशियम वरती प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला पुढचा प्रश्न कशावर विचारला जाऊ शकतो? हायड्रोजनवर विचारला जाऊ शकतो. म्हणजे तुम्हाला समजलंय की मूलद्रव्यांचा पण प्रश्न विचारले जातात, तर तुम्हाला हायड्रोजनवर पण प्रश्न विचारला जाईल किंवा रेडॉनवर पण विचारला जाईल. हायड्रोजन काय आहे? हलका आहे, तर रेडॉन काय आहे? जड आहे. ठीक आहे, अणुवस्तुमान विचारले जातील किंवा जसं आपण ह्याचं लिहिलंय अनुक्रमांक अनुभार, तसे तुम्हाला विचारले जातील. तर आजच्या शिफ्टमध्ये आलेले हे सायन्सचे म्हणजे सामान्य विज्ञानाचे टॉपिक होते जे आज झालेले आहे. असेच आपण एक एक करून पुढचे पण बघूया. तर लक्षात आलेला आहे अभ्यास कशातून करायचा आहे, तर तुम्हाला सगळ्यात जास्त अभ्यास आहे जीवशास्त्राचा. जीवशास्त्राला जास्त वेटेज आहे. बघा दोन शिफ्ट मध्ये प्रश्न कोणते आले, एकाच दिवसामध्ये जे दोन पेपर झाले, दोन शिफ्ट झालेले आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जीवशास्त्रावर आले. म्हणजे सगळ्यात जास्त अभ्यास तुम्हाला जीवशास्त्रातून कोणत्या टॉपिकचा करायचा ते पण सांगते मी. ठीक आहे, तुम्हाला कोणत्या टॉपिक मधून अभ्यास करायचा आहे बघा.
अभ्यास पोषण, पोषण व आहार याच्यातून अभ्यास करायचा आहे. दुसरं म्हणजे रक्तपेशी, ठीक आहे, रक्तपेशींचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर धातू, ओके, आणि वनस्पतींचे वर्गीकरण. आता वनस्पतींचे वर्गीकरणामध्ये तुम्हाला प्रश्न आजच्या याच्यावर आवृत्त बीजी वनस्पतीवर आला, उद्या अनावृत्त बीजीवर येऊ शकतो, किंवा तुम्हाला जर बीजपत्रीवर आलेला होता तर अबीजपत्रीवरती येऊ शकतो. अबीजपत्री म्हणजे ज्यांना बिया येत नाही, मग अबीजपत्रीचे तीन टाईप पडतात. ठीक आहे, ज्याला आपण टेरिडोफायटा म्हणतो, थॅलोफायटा म्हणतो आणि बायोफायटा म्हणतो. याच्यावरती पण प्रश्न येऊ येण्याची शक्यता आहे, तर तसा तुम्ही अभ्यास करून ठेवा, जास्तीत जास्त अभ्यास जीवशास्त्राचा करा. ओके, चला, thank you, धन्यवाद. असाच अभ्यास करत राहा, आपण रोज असं विश्लेषण घेणार आहोत. ठीक आहे, ऑल the best, छान अभ्यास करा, wish you all the best. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. tikkar Marathi पोलीस भरती चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपलं ॲप आहे, तिकडे पीडीएफ पण मिळून जाईल तुम्हाला, पीडीएफला डाउनलोड करून ठेवायचं, सेव्ह करून घ्यायचं तुमच्याकडे, तशी पण ॲपमध्ये राहणार, तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांना समजेल की आजच्या पाच फेब्रुवारीच्या पेपरमध्ये जो पेपर तुमचा झालेला आहे त्याच्यामध्ये सामान्य विज्ञानाचे प्रश्न आले होते, ते आपण इथे घेतलेले आहेत. ठीक आहे, bye bye, take care, wish you all the best for your exam.